Shri Swami Samarth Shri Swami Samarth Shri Swami Samarth. अध्याय तेरावा. श्री गणेशाय नमः. शुल्क पक्षीचा शशिकर वाढे जैसा उत्तरोत्तर, तैसे हे स्वामी चरित्र अध्याय अध्यायी वाढले. द्वादश अध्यायाच्या अंती श्रीपादभट्ट बाळाप्पाप्रती कपटयुक्तीने फसवू पाहती, परी झाले व्यर्थची. स्वयंपाकादिक करावयासी लज्जा वाटतेसे त्यासी. तया ते एके समयासी काय बोलती समर्थ. निर्लज्जासी सन्निध गुरु असे जाण निरंतरू. ऐसे बोलता सद्गुरु बाळाप्पा मनी समजला. सेवेकऱ्या माझी वरिष्ठ सुंदराबाई होते तेथे. तिने सेवेकऱ्यांसी नित्य त्रास द्यावा व्यर्थची. नाना प्रकार बोलोन करी सर्वांचा अपमान. परी बाळाप्पावरी पूर्ण विश्वास होत तयाचा. परी कोणे एके दिवशी मध्यरात्रीच्या समयासी लघुशंका लागता स्वामींसी बाळाप्पा उठविले. तैपासुनी बाळाप्पासी त्रास देत अहर्दिशी. गाऱ्हाणे सांगता समर्थांसी बाई ते शब्दी तिडती. अक्कलकोटी श्री समर्थ प्रथमता त्यांचे घरी जे येत तो चोळाप्पा विख्यात स्वामी भक्त झाला. एक तपपर्यंत स्वामी सेवा तो करीत. तयासी द्वादश बहुत असे सांप्रत लागली. दिवाळीचा सण येता राजा मंदिर मंदिरामाजी समर्थ राहिले असता आनंदात वर्तमान वर्तले. कोण्या भक्ते समर्थांसी अर्पिले होते चंद्रहारासी. सणानिमित्त त्या दिवशी अंगावरी घालावा. राणीचे मनात विचार येता त्वरित सुंदराबाईसी बोलत चंद्रहार द्यावा की. सुंदराबाई बोलली, हो तो आहे चोळाप्पाजवळी. ऐसे ऐकता त्या काळी जमदा जमादार पाठविला. गंगूलाल जमादार चोळाप्पाजवळी ये सत्वर. म्हणे द्यावे की जी चंद्रहार राणीसाहेब मागती. चोळाप्पा बोले तयासी, हार नाही आम्हापासी. बाळाप्पा ठेवितो तयासी म्हणून तुम्ही मागून घ्यावा की. ऐसे ऐकून उत्तर गंगूलाल जमादार बाळाप्पाजवळी येऊन सत्वर हार मागू लागला. बाळाप्पा बोले उत्तर, आपणासी चंद्रहार. परी चोळाप्पाची त्यावर सत्ता सर्व सर्वस्वे. एके ऐसे ऐकुनी बोलणे जमादार पुसे चोळाप्पा कारणे. जबाब दिदला चोळाप्पाने, बाळाप्पा देती तरी घेईजी. ऐसे भाषण ऐकून जमादार परतोन नृपमंदिरी येऊन वर्तमान सर्व सांगे. चोळाप्पाची ऐकुनी कृती राग आला राणीप्रती. सुंदराबाईने गोष्टी तयाविरुद्ध सांगितल्या. कारभार चोळाप्पाचे करी जो होता आजवरी तो काढून त्यासी दुरी करावे राणी म्हणतसे. असो एके अवसरी काय झाली नवलपरी. बैसली समर्थांची स्वारी भक्तमंडळी वेष्टीत. एक वस्त्र तयावेळी पडले होते स्त्रीजवळी. तयाची करुनिया झोळी समर्थे करी घे घेतली. अल्लक शब्द उच्चारला म्हणती भिक्षा द्या आम्हाला. त्यावेळी सर्वत्राला आश्चर्य वाटले. झोळी घेतली समर्थे काय असे उणे तेथे. जे जे दर्शन आले होते त्यांनी भिक्षा घातली. कोणी एक कोणी दोन रुपये टाकती आणून. न लागता एक क्षण शंभरावर गणती झाली.
जोळी चोळाप्पा ते देऊन समर्थ बोलले काय वचन. चोळाप्पा तुझे फिटले ऋण स्वस्थ आता असावे. पाहुनिया द्रव्यांसी आनंद झाला तयासी. परी न लागे मानसी श्रीचरण अवतरले. चोळाप्पाची दूर केले. बाईसी बरे वाटले. ऐसे काही दिवस गेले. बाळाप्पा सेवा करिताती. कोणे एके अवसरी सुंदराबाई बाळाप्पावरी रागवोनी दुष्टंतरी ताडन करी भवसाळ. ते कोणी बाळाप्पासी दुःख झाले मानसी. सोडोनी स्वामी चरणांसी म्हणती जावे येथोनी. आज्ञा समर्थांची घेऊन म्हणती जावे येथोन. याकरिता दुसरे दिन समर्थाजवळी पातले. तेव्हा एके सेवेकऱ्यासी बोलले काय समर्थ. बाळाप्पा दर्शनास येत त्यासी आसन दाखवावे. बाळाप्पा येतात त्या स्थानी आसन दाविले सेवेकरांनी. तेव्हा समजले निजमनी आज्ञा आपणा मिळेना. कोठे मांडावे आसन विचार पडला त्या लागून. तो त्याच रात्री स्वप्न बाळाप्पाने देखिले. श्री मारुतींचे मंदिर स्वप्ने आले सुंदर. तेथे जाऊन सत्वर आसन त्यांनी मांडिले. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करीत एक वेळ दर्शना येत हिशेब ठेवीत जपाचा. काढून दिले बाळाप्पासी. आनंद झाला बाईसी. ग गर्व बरे ती कोणासी मानीनाशी जाहली. सुंदराबाईसी करावे दूर. समर्थांचा झाला विचार. त्याप्रमाणे चमत्कार करुनिया दाविती. परी राणीची प्रीती बाईवरी बहु होती. या कारणे कोणाप्रती धैर्य काही होईना. अक्कलकोटी त्या अवसरी माधवराव बर्वे कारभारी. तयांसी हुकुम झाला सत्वरी बाईसी दूर करावे. परी राणीसी भिवोनी तैसे न केले तयांनी. समर्थ दर्शनासी एके दिनी कारभारी पातले. तयांसी बोलती समर्थ कैसा करिता कारभार. एके ऐसे एकोनी उत्तर बर्वे मनी समजले. मग त्यांनी त्याच दिवशी पाठविले फौजदारासी. कैद करून या बाईसी आणावे म्हणती सत्वर. फौजदारांसी समर्थ काही न एक बोलत. कारकिर्दीचा अंत ऐसा झाला बाईच्या. स्वामीच्या सेवेकरिता सरकारातून तत्वता पंच नेमुनी व्यवस्था केली असे नृपराये. मग सेवा करावयासी घेऊन गेले बाळाप्पासी. म्हणती देऊ तुम्हासी पगार सरकारातुनी. बाळाप्पा बोलले तयांसी द्रव्यांच्या नाही आम्हासी. आम्ही निर्लोभ मानसी से स्वामी सेवा करू की. बाळाप्पाचा जप होता पूर्ण. एक भक्तास सांगून करविले श्रीनी उद्यापन. हिशोब जपाचा घेतला बाळाप्पांनी चाकरी. एक तप सरासरी केली उत्तर प्रकारी. समर्था ते प्रिय झाले. दृढ निश्चय आणि भक्ती तैसे सद्गुरुचरणी आसक्ती. तेने येत मोक्ष हाती अन्य साधने व्यर्थची. उगची करिता दांभिक भक्ती त्यावरी स्वामी कृपा न करीती. सद्भावे जे नमस्कारिती त्यावरी होती कृपाळू. अक्कलकोट निवासिया जय जयाजी स्वामी राया. रात्रंदिन तुझी पाया विष्णू शंकर वंदिती. इति श्री स्वामी चरित्र सारामृत. नाना प्राकृत कथा समंत सदा भक्त परिसोत त्रयोदशाध्याय गोढा. श्री स्वामी समर्थ.
इति श्री स्वामी समर्थ सारामृते त्रयोदशाध्याय गोढा. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. श्री शुभं भवतु. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आपणास जर हा अध्याय आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच नवीन अध्यायामध्ये. तोवर स्वतःची काळजी घ्या, आपल्या घरातल्यांची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.